सुरू झाला.
होय गुरुजी.
बरं, बरं. बरं, आता हजेरी द्या. राजू.
हजर गुरुजी.
सोन्या.
हजर गुरुजी.
बोंडक्या.
हजर गुरुजी.
खवल्या.
हजर गुरुजी.
मंगऱ्या.
हजर गुरुजी.
बंड्या.
कोण आला गुरुजी? आलो, आलो गुरुजी.
काय रे बंड्या, यायला एवढा उशीर काय झाला?
बापरे.
अजी लवकर येईन म्हणलं, जे पाटी पेन्सिल होती म्हणून उशीर झाला.
बहाणा करू नकोस, तू रोज उशिरा येतोस, माहित आहे मला.
बघा गुरुजी, सांगून ठेवतो, या पोरासमोर माझी इन्सल्ट करायची नाही, नाहीतर.
नाहीतर काय करशील तू? थांब आता, तू चामडीच काढतो.
बघा गुरुजी, अंगाले टच करायचं नाही. सांगून ठेवतो.
अरे बंडू, शाळेत उशिरा येणं बरं नाही रे बाळा.
हा, असा सीधा बोला ना जी.
बरं बरं, जास्त शहाणपणा नको करूस. जा मोकाटा आपल्या जागावर जाऊन बस.
आलो ना जी गुरुजी, हा.
बे चुप, बिलकुल चुप. चुप बसा सर्वजण. आणि काय रे, काल सांगितलेला होमवर्क पूर्ण करून झाला का राजू?
होय गुरुजी.
वा, छान. तू रे सोन्या?
होय गुरुजी.
वा, छान.
सोन्या.
तू रे बोंडक्या? वा, छान. तू रे मंगऱ्या?
होय गुरुजी.
वा, छान. तू रे खवल्या?
थोडासा राहिला गुरुजी.
मग पूर्ण कोण करणार? माझा बाप का तुझा बाप? उद्या पूर्ण करून आण.
होय गुरुजी.
आणि तू रे बंड्या, काल दिलेला गणित सोडवून आलास का?
अजी का सांगू गुरुजी तुम्हाला, त्या दिवशी मी चांगली पाटी लेखन घेऊन बसलो होतो न तितक्यात माझा बाप आला. कसा, हे काय सट्ट्याचे आकडे काढतेस बळवीच्या? पाहिजो कधी ना कधी एक नंबरचा सटोरी बनशील. आता तुम्हीच सांगा गुरुजी, तुमचा विद्यार्थी सटोरी बनायला चालेल का? नाही, नाही, सांगा, सांगा, सांगा जी, सांगा.
बरोबर, बिलकुल नाही चालणार.
बरोबर ना गुरुजी? म्हणूनच मी यापुढे गणिता बिणिताचा अभ्यास करणार बंद, कॅन्सल. बर.
हो बेट्या, तुझा नाही चुकत, चुकते तर माझीच चुकते, कारण तुझा मास्तर झालो हीच माझी घोर चूक झाली. बरं बरं, विज्ञानाचा तरी अभ्यास केला का?
त्याचा काय झाला गुरुजी, त्या दिवशी तुम्ही नाही का म्हणाल्या धातूची तार ही विद्युत वाहक आहे म्हणून? त्या दिवशी का झाला म्हणून सांगू? नाही नाही, सांगू का? सांगू सांगू?
आता एवढा तर सांगत जास्त सांग काय झाला तर.
आता त्या दिवशी तुम्ही नाही का म्हणाल्या धातूची तार ही विद्युत वाहक आहे म्हणून, म्हणून मी लाईनीचा वायर पाण्याच्या मडक्यात टाकून ठेवलो आणि तेवढ्यात माझा बाप आला अन पाणी काढाले गिलास टाकला. अन का सांगू गुरुजी, थोडा वेळ तर असा चिपकून राहिला, असा असा. आता बरा झाला, तेवढ्यात माझी मा आली आणि तिनं दिला ना हाणून उबारी. माझ्या बापाच्या हातावर. आणि माझ्या बापानं माझ्या असा ठोकलं न असा ठोकलं न असा ठोकलं, कोटन कोटन दुखते, कोटन कोटन दुखते, सांगू नाही शकत.
आणि मग काय झालं?
काय झालं म्हणून का विचारते जी? तुम्ही हो म्हणत नाही म्हणा. आता मी विज्ञानाचा अभ्यास करणार नाही.
बरं, विज्ञानाचा अभ्यास नाही करत तर नको करू, इतिहासाचा तरी अभ्यास केला?
तिच्या मायला इतिहासाचा संताप.
चालू आहे.
अजी, काल चांगली दाऊद इब्राहिम व मंदाकिनीची क्राईम डायरी वाचत होतो असा घेऊन, तेवढ्यात माझी मा आली अन म्हणते, कशी या घुबडाला अभ्यास करायला लावलं होतं, नको त्या पुस्तकं वाचत बसते, मेला वांडरू.
अरे बरोबर आहे तिचं. अरे मंगऱ्या, अरे बंड्या, शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांची पुस्तके वाचायला पाहिजे.
शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, राणी लक्ष्मीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इतिहासाची पुस्तके व दाऊद इब्राहिम मंदाकिनीची क्राईम डायरी हा इतिहासच नाही का? नाही नाही, सांगा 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 जी सांगा. नाही का, नाही का सांगा.
पण चांगल्या गोष्टी वाचायला पाहिजे रे बाळा.
बरोबर गुरुजी. आता तुम्हीच सांगा, जशी दाऊद इब्राहिमने मंदाकिनीला पळवून नेली, तसाच जर मी आपल्या शाळेतील एखादी पोरगी पळवून नेलं, तुम्हाला चालेल का? नाही नाही, सांगा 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 जी सांगा.
कसं चालेल मला? तू तर आपल्या शाळेतला चांगला एक गुणवान बाळ आहेस.
बरोबर ना गुरुजी? म्हणूनच आता मी इतिहासाचा अभ्यास करणार नाही. कॅन्सल म्हणजे कॅन्सल, हा ठरवून टाकलो मी.
बरोबर आहे तुझं. मी तुझा मास्तर का तू माझा मास्तर हेच मला कळत नाही. बरं, ते जाऊ दे, काल तू शाळेत का ना आला?
बरं. जी, मी काल आपल्या आई बापाला भेटायला गेलतो गावी, म्हणून सरांनी शाळेत ना आलो.
अरे पण तुझे आई वडील तर इथेच राहतात ना?
जी, त्याचा काय झाला, त्या माझा मामा आला होता. आता मामा म्हणल्यावर तर पाहुणचार तर होणारच. होणार का नाही? नाही नाही, सांगा सांगा जी सांगा. आता जेवण खावण झाल्यावर माझी मा म्हणते, आता आला स्वस्त आजच्या दिवस राहून जा. मग मी दिला मामा बरोबर असा मुक्काम ठोकून.
अरे पण शाळेत येऊन संध्याकाळी घरी जाऊ शकत होतास ना?
मस्त सांगते जी गुरुजी तुम्ही. आणि तुम्ही दर शनिवारी मास्तरीनबाईला भेटायला जात्या आणि डायरेक्ट डायरेक्ट सोमवारी पाहुणचार खाऊन द्या असा. त्यावेळेस आम्ही काहीच नाही म्हणू ना. एक दिवस ना आलो शाळेत, असा कोणता फरक पडला? मस्त ना गुरुजी?
अरे हो, पण हा काय तुझा अवतार, काय तुझे हे कपडे?
एक विचारू का गुरुजी, तुमचे कपडे कोण धुते? नाही नाही, सांगा सांगा जी सांगा.
कोण म्हणजे माझी बायको.
आता मला सांगा, माझा लग्नच हो आला तर माझे कपडे कोण धुवेल? माझ्या लग्न तर होऊ द्या, नाही डबल इस्त्री मारून असे कपडे धुवून घालून शाळेत ना आलो तर माझ्या नावच बंड्या नाही.
अरे त्या सोन्याकडे बघ, त्याचे कपडे बघ.
गुरुजी, माझे कपडे माझी बहीण धुवून आणते जी.
आता मला सांगा गुरुजी, माझे कपडे याची बहीण धुवून आणल का? नाही नाही, आणल का? सांगा सांगा ना, सांगा.
ती कशाला आणेल? अरे बंडू, स्वतःची कामे स्वतःच करावं लागते. आणि काय तुझा अवतार?
का झाला जी मला? रोज सकाळी असा निर्म्यान दात घासतो, असा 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 पा असा, आणि रिन साबणानं आंघोळ धुतो आणि लक्स असे कपडे धुतो आणि डोक्याला असा इंडिया तेल लावतो असा पा असा. हा.
म्हणूनच तुझे केसाची असे चिकट चिकट आणि घाण वास येते रे. त्या मंगऱ्याचे केस बघ.
गुरुजी, मी रोज नाही का खोबऱ्याचा तेल लावतो.
अबे म्हणूनच त्या दिवशी याच्या बंडीचा आसकूळ मोडला होता.
आता त्या तेलाचा आणि बंडीचा आसकुळाचा कोणता संबंध?
सांगतो जी, सांगतो सांगतो, थांब. आता माझा बाप दररोज आमच्या घरच्या बंडीला इंडिया तेल देते न मी विचारलं सांगते, यामुळे आसकुळाची झीज होत नाही म्हणून.
आता त्या तेलाचा व तुझ्या डोक्याचा काय संबंध?
सांगतो जी, सांगतो सांगतो. आता तुम्ही रोज जे काय शिकवत्या त्या या एंडीच्या तेलापासून डोक्यात घुसत नाही, डोक्याच्या बाहेरच राहते.
बस, कळली तुझी अक्कल.
बरोबर ना गुरुजी? म्हणून आता यायचा आसकुळ मोडला असेल. हे बंडीला नाही का खोबऱ्या तेल देतच नसतील गुरुजी. तुम्ही पण आता असा इंडिया तेलाला तुमचे केसाचे गळाला लागले.
चुप, तुला चांगला झोडपून काढतो, याशिवाय तू सुधारणार नाही.
गुरुजी, घंटा
काय?
वाजली. चला मग उद्या भेटू.